दरम्यान अजून एक मुंबईतून धक्कादायक माहिती येते. धक्कादायक माहिती आहे सिद्धिविनायक मंदिरासंदर्भात. प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिरातील प्रसादात उंदीर आढळल्याचा दावा झालाय. एका व्हायरल व्हिडिओतून हा दावा करण्यात येतोय. त्यामुळेच तिरुपतीच्या लाडूनंतर सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादाच्या शुद्धतेवरती सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. हा व्हिडिओ सिद्धिविनायक मंदिरातील नसल्याचं ट्रस्टच्या सचिव वीणा पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान या संदर्भात रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. रुपाली, नेमकं ट्रस्टच्या सचिवांनी काय म्हटलंय आणि काय दावा करण्यात येतोय व्हायरल व्हिडिओतून? रुपाली, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? काही तांत्रिक अडचणीमुळे आपण थोड्याच वेळात रुपाली यांच्याशी पुन्हा जोडले जाऊ, पण सध्याची सगळ्यात मोठी मोठी माहिती मुंबईतून येते. सिद्धिविनायक मंदिरातील प्रसादामध्ये सुद्धा उंदीर आढळल्याचा दावा करण्यात येतोय. दरम्यान ट्रस्टचे सचिव विनोद पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विनोदजी, सिद्धिविनायक मंदिरासंदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल, ट्रस्टच्या सचिव वीणा पाटील आपल्यासोबत जोडल्या गेला आहे. वीणाजी, एक व्हिडिओ सिद्धिविनायक मंदिरासंदर्भात जो आहे व्हायरल होतोय, यामध्ये काही दावे करण्यात आलेत, आपलं यावर काय म्हणणं आहे?
मुळात मला असं सांगायचंय की हा जो फोटो आहे किंवा हे जे व्हायरल आहे हे सिद्धिविनायक मंदिरातल्या परिसरातला किंवा मंदिरातला हा फोटोच नाहीये.
अच्छा
कुणीतरी खोडसाळपणे मंदिराच्या बाहेर जाऊन हे असं केलेलं प्रायमा फेसी दिसतंय.
अच्छा.
शुक्रवारी समाज माध्यमांच्या प्रतिनिधींनी हे फोटो मला पाठवले, त्यावर मी त्यांना म्हटलं होतं की याच्या व्यतिरिक्त अजून काही पुरावे आहेत, मंदिराचेच फोटो कशावरून, लाडू आमचे जरी दिसत असतील किंवा आमच्या पॅकिंग सारखे दिसत असेल तरी हा जो काही घाणेरडापणा दिसतोय तो नक्कीच आमच्या मंदिरातला नाहीये. आणि त्यांना मी हे पण सांगितलं की अजून काही पुरावे असतील, अजून काही तुमच्याकडं समर्थनार्थ गोष्टी असतील तर त्या तुम्ही आम्हाला सादर करा, आम्ही निश्चितपणे याची चौकशी करू आणि या सर्व प्रकरणाची आम्ही स्ट्रॉंगपणे चौकशी करतोय.
अच्छा अच्छा
आणि तीच गोष्ट विचारात घेऊन आम्ही आता 11 वाजता पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे सिद्धिविनायक मंदिरामध्ये.
अच्छा, धन्यवाद वीणाजी आपल्या या सविस्तर माहितीसाठी. आपल्या प्रतिक्रियेला आपण साम टीव्ही सोबत प्रतिक्रिया दिली म्हणून आपले आभार. तर रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आपल्याला थेट मंदिरातून महत्वाची माहिती देत आहे. रुपाली, आता वीणाजी यांच्याशी संपर्क झाला, त्यांनी हे सगळे आरोप फेटाळले आहेत. 11 वाजता पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. काय महत्वाचे मुद्दे असू शकतात या पत्रकार परिषदेतले?
आपल्याला माहिती आहे की मुंबईतलं सिद्धिविनायक मंदिर जे आहे त्याची ख्याती फक्त मुंबई पुरतीच नाही आहे, तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा सिद्धिविनायक मंदिराची ख्याती आहे. आणि तशा पद्धतीने व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळते की काही मंदिराचा जो प्रसाद आहे तो प्रसाद ठेवण्याचा जो ट्रे असतो तो ट्रे खरं तर काही उंदरांनी कुरतडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, तर काही ट्रेमध्ये आपल्याला उंदराची पिल्लं सुद्धा पाहायला मिळतात आणि त्याच्याचमुळे सगळ्यांसाठी ही एक धक्कादायक बाब झालेली आहे. खरं तर जशा पद्धतीने हा व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की उंदरांनी काही लाडू किंवा काही ट्रे कुरतडलेला आहे, त्याच्यामुळे या.
अच्छा, नक्कीच हा धक्कादायक व्हिडिओ आहे.